1, 2, 3. आपण हजारोच्या संख्येने पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशाच्या मागे आपलं मूळ कारण काय?
मी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो की जो आमचा पक्षप्रवेश झाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि ह्या पक्षावर पक्षप्रवेश करण्याचं धोरण म्हणजे एक की आत्ताची जी परिस्थिती पाहता एक निश्चित असं वाटतं की ह्या पक्षाकडे कुठेतरी एक वातावरण बोला, एक चांगल्या पॉझिटिव्ह थिंकिंगने त्या पक्षाकडे बघण्याचा एक विचार केला तर तिकडे एक आपलेपणाची कुठेतरी भावना आहे. एक मराठी माणसाचा मानबिंदू म्हणून जर का आपण बघितलं तर ही शिवसेना म्हणून एक बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना मुळात काढली त्या शिवसेनेचं जर का आज पानं मुलं बघितली आणि त्या शिवसेनेने अनेकांना घडवलं, अनेकांना जगायला शिकवलं, त्या शिवसेनेचं जर का आपण बघितलं तर ती शिवसेना म्हणजे मराठी माणसाचा मानबिंदू. आणि त्यात आपण प्रत्येकजण बघितलं तर शिवसेना बोलल्यानंतर एक अंगावर आपल्याला शहारा येतो, एक शिवसेना म्हणजे अभिमान वाटतो. आणि त्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर एक या स्थानिक लेवलला, या आपल्या ग्रामीण भागात ह्या शिवसेनेच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी असतील, मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते कामगारांचे प्रश्न असतील, इथील रोजगाराचे प्रश्न असतील, इथे अनेक सरकारच्या योजना येतात, त्या योजनांवर काम करण्यासाठी ह्या माध्यमातून बघितलं तर इकडे कुठेतरी आपल्याला आवाज उठवता आला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण आवाज उठून जनतेपर्यंत जनतेची कामं कशी करता येतील, जनतेच्या अडीअडचणी कशा सोडवता येतील, अशा अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ह्या सर्व विचारांती शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा आम्ही निश्चित केला आणि तिकडे प्रवेश आमचा झाला.
काही दिवसातच स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागत आहेत. आपण या निवडणुका लढवणार आहात का?
बघा, आज या ठिकाणी तुम्हाला मी निश्चित सांगू शकतो की मी इच्छुक उमेदवार म्हणून मी पक्षप्रवेश करण्याच्या आधीच हे जाहीर केलं होतं. एका माझ्या मुलाखतीच्या माध्यमातून मी हे जाहीर केलेलं की ह्या आमच्या खुपरी गटाचा, खुपरी गट यामध्ये आमची तशी बघितली तर एक नावाजलेली हा मतदारसंघ आहे. याच्यामध्ये अनेक दिग्गज याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये बाहेरच्या, मी हे तुम्हाला स्पष्ट करतो की बाहेरच्या गटातील म्हणजे खुपरी गट यापूर्वीचा आमचा आबिटघर गट आणि आबिटघर गटामध्ये ह्यापूर्वी आत्ताचा जो झालेला आमचा खुपरी गट, ह्यापूर्वी अनेक जण असे उमेदवार उभे राहिले की त्यांचा मतदारसंघाशी म्हणजे ह्या गटाशी कुठल्याही पद्धतीचा संबंध येत नव्हता. आणि अशी लोक या ठिकाणी येऊन निवडणुका लढवल्या, निवडणुका जिंकले, जिंकल्यानंतर ह्या 5 वर्षाच्या काळ म्हणजे हा 10-15 वर्षाचा जो काही टाइम पिरियड बघितला तुम्ही या पाठीमागचा पण, तर ह्या लोकांनी निवडणुका लढवल्या 5 वर्षामध्ये जो काही जिल्हा परिषदचा निधी असेल, मग त्याच्यामध्ये काहीकांनी तर स्वतःची ठेकेदारी चालू केली असेल, काहीकांनी ज्या काही योजना आल्या त्या योजनाचा मग अनेक जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण बघायला गेलो तर अनेक योजना येतात, त्या योजना ग्राउंड लेवलला कशा पद्धतीने राबवल्या पाहिजे, त्याच्यावर कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, म्हणजे या सगळ्याचा कुठेही ताळमेळ दिसला नाही. आम्हाला 5 वर्षात निवडून दिलेले आम्हाला लोकप्रतिनिधी कधी आम्हाला संपर्कात दिसले नाही. त्यांच्या अनेक अशा गोष्टी असतात की ते उपक्रम कुठला राबवण्याच्या त्या उपक्रमांची कधी दिसली नाही. लोकांना स्थानिक रोजगार, मग इकडे स्थानिक रोजगार म्हणून काय उद्योगधंदे आले पाहिजेत, इकडच्या ज्या योजना येतात त्या योजना अगदी परिपूर्ण राबवता आल्या पाहिजेत. तुम्हाला एक आता सांगतो की एक माझ्या मुलाखतीत मी मागे बोललो की एक तुमच्या माहितीत असेल, तुम्ही पत्रकार म्हणून आज तुम्हाला सर्व ही सगळी माहिती असते, तर अशी एक योजना आली जिचं नाव जीवन मिशन, आणि ही योजना अनेक गावांना आली. तशीच एक योजना आमच्या सुद्धा या 23 महसूल गावांना आली, 18 महसूल गावं त्याच्यामध्ये. आणि ह्या अशा योजनेला काहीतरी एक 34 ते 35 करोड रुपये निधी आला. तो निधी येत असताना अनेक ठिकाणी ही योजना म्हणजे त्याची फक्त पाईपलाईन टाकण्यात आली, पाईपलाईन टाकण्यात आली, गावच्या गाव गावच्या गाव खोदण्यात आले, रस्तेच्या रस्ते उखडण्यात आले, चांगले रस्ते नादुरुस्त करून टाकले. अशा परिस्थितीत त्या योजनेला आजतागायत कुठेही एकाही गावामध्ये पाणी आलं नाही. मग तुम्ही मला बोला, ह्याच्या सर्वस्वी जबाबदारी ह्या लोकप्रतिनिधी नाही आहेत का? इथून गेलेला आमचा पंचायत समितीचा सदस्य असेल, जिल्हा परिषदचा सदस्य असेल आणि प्रशासकीय अधिकारी या योजनेमध्ये जेवढी काही लोक येतात, मग ह्या योजना येतात ह्या कोणाच्या भरोशावर येतात, मग ह्या कोणी राबवायच्या, ह्या जनतेने करून घ्यायच्या, तर मग जनतेने तुम्हाला का निवडून दिलंय? मग हे प्रश्न असे अनेक प्रश्नांना जर का तुम्ही बघायला गेलो तर वाचा फोडण्यासारख्या गोष्टी आहेत. मग इथे दिलेल्या लोकप्रतिनिधींना आपली जाणीव नाही, कर्तव्याची जाणीव नसेल, त्यांच्या कार्याची जाणीव नसेल, तर मग अशा लोकांना आम्ही प्रत्येक वेळेस का म्हणून निवडून द्यावं? मग आज आमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही बघायला गेलात तर एक युवा वर्गाचा उद्रेक आहे. आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, आम्हाला स्थानिकच आमच्या गटातलाच उमेदवार पाहिजे, अशी जी जनमानसाची भावना झाली, युवकांची तर झाले. अनेक गावातल्या लोकांच्या मी संपर्कात ज्यावेळेस जातो, जनतेच्या संपर्कात जातो, त्यावेळेस लोक भावना ही आहे की आम्हाला आमचा स्थानिक उमेदवार पाहिजे, आमच्या गटातला उमेदवार पाहिजे. अनेक जण आले या ठिकाणी निवडून गेले, निवडून गेल्यानंतर त्यांचा कुठलाही नामोनिशाण नसतो, कुठलाही आतापता नसतो. अशा परिस्थितीत लोकांची आजची मानसिकता ही झालेली आहे की आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे आणि आमचा उमेदवार पाहिजे, जो आमच्या समस्या जाणून घेणार असेल, जो आमच्यामध्ये राहणार असेल, जो आमच्यामध्ये ह्या समस्या सोडवणार असेल. अशा ह्या सर्व विचारांच्या अंती एक निश्चित सांगू शकतो की ह्या वेळेस मी इच्छुक उमेदवार म्हणून मी माझी ही दर्शवलेली होती. आणि त्या पद्धतीने बघूया, जर का आज मी ज्या पक्षामध्ये गेलोय त्या पक्षामध्ये कुठलीही आकांक्षा, कुठलीही अपेक्षा आणि कुठल्याही पद्धतीचं प्रलोभन मी पक्षाकडे ठेवलेलं नाहीये. पक्षाला मला काय देता येईल या भावनेतून पक्षवाढीचा, पक्षनिष्ठेचं काम करण्यासाठी मी या पक्षामध्ये गेलोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या शिवसेना पक्षामध्ये मी प्रवेश केला. तो प्रवेश करत असताना कुठल्याही पद्धतीचं कमिटमेंट, कुठल्याही पद्धतीची प्रलोभनं किंवा कुठल्याही पद्धतीचं अशा पद्धतीचं कमिटमेंटच्या आणि ह्या सगळ्या अटींवर कुठे मी प्रवेश केला नाही, एवढं निश्चित आहे. त्या पक्षामध्ये मी पक्षप्रवेश केलाय. हजारोच्या संख्येने माझ्याबरोबर जे काही माझ्या ह्या जिल्हा परिषद आणि खास करून मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो माझा पक्षप्रवेश झाला, त्या पक्षप्रवेशादरम्यान माझ्या जिल्हा परिषद गटातीलच ही सर्व मंडळी आहेत. त्यामध्ये काही अंशी तालुक्यातील पदाधिकारी माझ्याबरोबर जे आले ते लोक सामील आहेत, पण बहुतांश तुम्ही बघितला तर ते पूर्णच्या पूर्ण ह्या खुपरी गटातील सर्व आहेत. खुपरी गटातील जनता आहे, भगिनी असतील, युवा वर्ग असेल, अनेकांनी उत्स्फूर्त प्रतिसादाने हा कार्यक्रम हाती घेतला आणि तो अगदी छान पद्धतीने तिकडे पक्षप्रवेश झाला. आणि येणाऱ्या पुढच्या काळात जी पक्ष जबाबदारी सोपवेल ते पक्षाचं काम करण्याचा आमचा मानस आहे.
आज बळीराजा हतबल झाला आहे. अनेक विमा कंपन्यांनी आज आपल्या शेतकऱ्यांचा खेळखंडोबा केला आहे आणि सोशल मीडियावरती वादंग उठला आहे. आपण काय सांगाल या संदर्भात?
बघा, मी तुम्हाला बोलतो ना की आपण अनेक आज ज्यावेळेस मी तिकडे पक्षप्रवेश केला, उद्धव साहेब त्यावेळेस त्यांच्या स्वतःच्या भाषणामध्ये बोलले की मराठवाड्याचा आज ते उद्या दौरा करतात, तिकडे सभा लावली मला वाटतं. आणि उद्धव साहेब ज्यावेळेस बोलले, आज तीच परिस्थिती आपल्या वाड्या तालुक्याची आहे. मी तालुक्यापुरती बोलतोय, माझ्या पालघर जिल्ह्यात आज ही परिस्थिती बघितली तर पावसाने थैमान घातलं. नैसर्गिक आपत्ती ज्यावेळेस येते त्यावेळेस आपण समजू शकतो, पण आज येथील शेतकरी हतबल झालेला आहे. शेतकऱ्याच्या हाताला काही उरलं नाही. जे कापलेलं, जे उगवलेलं पीक होतं, सोन्यासारखे दिसणारं टवटवीत अगदी पिवळं धमक ज्या पद्धतीने शेतामध्ये उभं पीक होतं त्याची पूर्णपणे आज जमिनीला मिळालेलं आहे. पावसाने त्यावेळेस पावसाच्या ह्या याच्यामध्ये त्याच पिकाला म्हणजे शेतकरीची ही अवस्था आहे की अनेक ठिकाणचे मी व्हिडिओ घेतलेत, मी फिरत असताना माझ्या या विभागात, त्यावेळेस तिकडच्या शेतकऱ्यांची जी कापलेली पिकं होती ते बाहेर काढू शकत नाही, पूर्ण पाण्याने भरलेली ही शेतं असतील. अशा वेळेस तो आज शेतकरी हतबल झालेला आहे, त्याच्या हाताला काही उरलं नाही. जो वर्षभराचा त्याचा धान्याचा कोटा असतो तो धान्याचा कोटा म्हणजे तुम्हाला म्हणतो, अनेकांशी मी जी चर्चा करतोय की लाख रुपये खर्च झालाय त्याचा आणि त्याच्या हाताला 10,000चं पण धान्य उरलं नाही. तो लाख रुपयाचे जर का तांदूळ विकत घेऊन, पण शेवटी विकत घेणारा शेतकऱ्याची शेती असताना पण विकत तांदूळ खायचा, ही आपल्या शेतकऱ्याची मानसिकता नाही. ही नसताना आपला शेतकरी राबतोय, शेतामध्ये कष्ट करतोय, पण त्याच्या हाती काय लागतं? अशा वेळेस आपला शेतकरी ज्यावेळेस हतबल होतो, त्याच्या हाताला काही लागत नाही, त्यावेळेस सरकारची नैतिक जबाबदारी आहे की सरकारने ह्या सगळ्या गोष्टीवर, आज मी काल परवा एका ग्रुपवर बघितलं की सरकारचं मला वाटतं याच्या याद्यांमध्ये की आपला वाडा तालुका घेतलेलाच नाही. एक यादीमध्ये तुमचा वाडा तालुका दाखवलाय, दुसऱ्या यादीमध्ये वाडा तालुक्यातला मला वाटतं घेतलेलं नाही. मग अशी परिस्थिती असताना इथले लोकप्रतिनिधी करतात काय, इथले आमदार करतात काय, इथले खासदार करतात काय? फक्त आज मी तुम्हाला सांगतो, अनेक ग्रुपवर मी आहे, ज्या ग्रुपवर फक्त कोणता तरी आमदार येतो, त्यांचे काहीतरी लोक प्रतिनिधी येतात, एखादं लेटर आमदाराचं दाखवायचं आणि ते व्हायरल करायचं, हा काय खेळ चाललाय. म्हणजे इथल्या शेतकऱ्यांची भावना यांना काही पडलेलं नाही. शेतकरी आज कुठल्या अवस्थेत आहे ते कळलेलं नाही. कोणता कोणता आमदार इकडे येऊन ना त्या शेतकऱ्याच्या भावना इकडे जर का शेताबांधावर येऊन बघत नसतील आणि हे कागदोपत्रीचे घोडे नाचवण्याची कामं करत असतील तर ह्या गोष्टीला काय तुम्ही म्हणजे एक उद्रेक नावाची गोष्ट आहे की नाही? जनतेमध्ये ह्याची भावना अतिशय तीव्र आहे आणि याचा येणाऱ्या निवडणुकीत ह्या लोकांना सगळ्याचा समाचार जनता घेणार आहे हे एवढं निश्चित.
एक युवा चेहरा म्हणून आपल्याकडे बघितलं जाते आणि येणाऱ्या निवडणुकीत जर आपल्या पक्षाकडून संधी मिळाली तर काय प्रमुख मुद्दे आणि काय समस्या घेऊन निवडणुकासमोर सामोरे जाणार, थोडक्यात सांगा.
मी तुम्हाला सांगतो की ह्या जर का निवडणुकीत उद्या पक्षाने माझ्याकडे जर का ही जबाबदारी सोपवली, ह्या खुपरी गटाची पक्षाने माझ्याकडे जर का सोपवली तर एवढं निश्चित सांगतोय की जो आजतागायत ह्याच्या आधी जे काही होऊन गेले, त्यांनी ज्या काही चुका केल्या त्या चुका न करता आमचं ध्येय धोरण आणि आमचं व्हिजन हे क्लिअर आहे, स्पष्ट आहे. मी इथला असल्यामुळं मला माहिती आहे, मला जाणीव आहे. मी ज्या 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 विभागात राहतो, ज्या गटामध्ये अनेक कारखाने आहेत, आज अनेक कारखाने आहेत. तुम्हाला म्हणतो की हे कारखाने जेव्हा उद्योगधंदे आपल्याकडे येतात आणि ते आले पाहिजेत, ह्याच्यामधून रोजगाराची निर्मिती आहे. अनेक एका एका उद्योगामधून आपण 10 उद्योग उभे राहतात, ती साखळी निर्माण होते. दूधवाला असेल, भाजीपालावाला असेल, तुमचा किराणावाला असेल, टेम्पो चालक असतील, रिक्षा चालक असतील, अनेक धंदे उभे राहतात. उद्योगधंदे आले पाहिजेत, पण ते उद्योगधंदे येत असताना आपला शेतकरी हा हतबल झाला नाही पाहिजे, तो दिवाळखोरीत निघाला नाही पाहिजे. याच्यासाठी येणाऱ्या काळातल्या चाहूल ओळखता आपण अनेक प्रकल्प बघतो आपल्याकडे की असे प्रकल्प येतात की त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना ही नांदी असू शकते, येणाऱ्या काळात चांगला सोर्स असू शकतो. तर मी तर म्हणतो की शेतकऱ्यांनी एक त्यांच्या चांगल्या धोरणात्मक विचाराने पुढे गेलं पाहिजे. ह्या पद्धतीचं एक कार्य आपल्याला करता येईल. त्याच्यानंतर इकडे आपल्याला पाणी योजना असतील, त्या अनेक योजनांचा बोजवारा उडाला, याच्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करता येऊ शकतंय. युवकांच्या रोजगाराचं काम करता येऊ शकतंय. त्याच्यानंतर आपण तुम्ही बघायला गेलात तर इकडे म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपण काम करू शकतो. अनेक विषय असे आहेत की ते प्रलंबित आहेत आणि त्याला वाचा फोडण्यासाठी कोणी नाही. एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही फक्त जिल्ह्याचा येणारा निधी तुम्ही फक्त आणून चार गावामध्ये टाकी बांधण्याचं काम, मोरी बांधण्याचं काम हे जर का होत असेल तर तो जिल्हा परिषद सदस्य माझ्या नजरेने तो नाहीये. एका जिल्हा परिषद सदस्याला इथनं दिलेल्या आमच्या ह्या 18,000 19,000 मतदारांच्या ह्या ह्याच्यातून ज्याला आम्ही निवडून देणार आहोत, मग तो उद्या कोणीही असतो. मग त्या लोकप्रतिनिधीचं काम आहे की आपल्या विभागातील, आपल्या गटातील मूळ समस्या काय आहेत, या समस्यांना आम्ही हे म्हणत नाही लोकप्रतिनिधी त्याच्या खिशातून पैसे काढून इथली कामं करावं, पण त्याला सोर्सेस आहेत, आउट ऑफ सोर्स आहेत, ते वापरले पाहिजेत. उदाहरणार्थ आपल्याकडे मोठमोठे उद्योगधंदे आहेत आणि हे उद्योगधंदे यांच्या रॉयल्टीज आज अनेक करोडोच्या त्यांच्याकडे रॉयल्टीज आहेत, CSR fund आहेत, याचा कधी वापर केला का? लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार आहेत, तर हे आज तुम्ही पत्रकार म्हणून जर का माहिती घेतली तर या CSR फंडाचा वापर कुठे होतो याचा आजतागायत कोणाला पत्ता नाही. अनेक अशी कामं करण्यासारखी आहेत की इकडे होऊ शकतो. मी खास करून सांगेन, गड किल्ले असतील आपल्या महाराजांचे, या गड किल्ल्यांच्या मी तर माझ्या व्हिजनमध्ये हे क्लिअर आहे की हे गड किल्ले तालुक्यातील युवा वर्ग असेल, 100, 500, 400 लोकांना प्रत्येक वर्षी आपण 1-2 किल्ले गड किल्ले सफर करून तेथील गडाची माहिती देऊ शकतो. मग त्यामध्ये शालेय विद्यार्थी असतील, गावातील युवा वर्ग असेल, अनेक सर्वजण त्यामध्ये सामील होऊन आपण एक हा उपक्रम राबवू शकतो. आणि असं एक उपक्रमामधून आपण या ठिकाणी ज्या पद्धतीचं काम करू शकतो की एक गड किल्ल्यांची माहिती, गड किल्ल्यांचं संवर्धन आणि तेथील आपण एका नव्या पायंडाला कुठेतरी आपण हे देतोय. येणाऱ्या युवा वर्गाला त्याचा एक आपल्या महाराजांबद्दलचा आदर्श असेल, महाराजांबद्दल एक प्रेरणा असेल, ही त्याच्या माध्यमातून आपण त्यांच्यामध्ये जागृत करू शकतो. अशा अनेक प्रकारची व्हिजन आणि उपक्रम राबवून या ठिकाणी काम करण्याची संधी आहे. आणि ती जर का माझ्यासारख्या उमेदवाराला मिळाली, म्हणजे मी स्वतःला उमेदवार म्हणून बोलत नाही, पण पक्षाने ही जबाबदारी दिली तर ही जबाबदारी पक्षाने दिली तर नक्की जबाबदारी स्वीकारण्यासाठी मी मग तयार आहे आणि पुढील वाटचालीसाठी मग जी असेल ती त्या पद्धतीने कार्य करण्यास तयार आहोत.